कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाहीये, प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाहीये. गुरुजी, मुलांचं शिक्षण चांगलं झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी, मुलांना चांगली नोकरी आहे तर त्यांना मनासारखी विवाहाच्या दृष्टीनं वर किंवा वधूची प्राप्ती होत नाहीये. गुरुजी, मुलांचा विवाह झालाय परंतु विवाहाला पाच वर्ष दहा वर्ष लोटले गेले, परंतु संतती सौख्य नाही आहे. गुरुजी, संतती सौख्य आहे, राहायला घर नाहीये, वास्तुयोग कधी आहे पत्रिकेत, वाहन मी घेऊ शकतो का, कर्ज खूप झालंय, व्यवसायामध्ये कुठल्याही प्रकारचा मार्ग दिसत नाहीये, मी व्यवसाय केलेला योग्य आहे की नोकरी माझ्यासाठी योग्य असणार आहे, मी परदेशात राहिलेलं चांगलं की मी मायदेशी यावं, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातल्या अडचणी कमी व्हायला आपल्याला मदत होईल. या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीवरती नेमका काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान तनुभाव, लग्नस्थानामध्ये कुठल्याही प्रकारचा ग्रह नाही आहे. लग्नाच्या दृष्टीने जर विचार केला, प्रथम स्थानाचा विचार केला तर या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा विशेष ध्येय किंवा कुठल्याही प्रकारची विचारशक्ती तुमची जागृत होणार नाही. जैसे थे जे कामं मागच्या महिन्यात आहेत त्याच राहिलेल्या अर्धवट कामांना तुम्ही परिपूर्ण कराल असा हा महिना असणारे नवीन कामाची शक्यतो सुरुवात होणार नाही. आणि हीच गोष्ट योग्य आहे की जे हातात पूर्वी घेतलेलं काम आहे ते पहिलं तुम्ही पूर्ण करा.
द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान, कुटुंबाचं स्थान आपण म्हणत असतो, येथे सिंह राशी विराजमान आहे. या स्थानाचा ग्रह सूर्य हा सोळा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीतनं पराक्रमस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग आता सोळा सप्टेंबरपर्यंत याचे खरे परिणाम कसे पाहायला मिळतील, तर सरकारी नोकरीला लागणे, त्यातनं आर्थिक प्राप्ती होणे, गव्हर्नमेंटचे काही पैसे येणं बाकी असेल किंवा कुठल्याही प्रकारचं सरकारी याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आपलं अडकलेलं काम असेल ते काम परिपूर्ण होत आहे, त्या कामामध्ये खऱ्या अर्थानं मार्ग निघतोय, ही गोष्ट महत्त्वाची. आपल्या वडिलांची काही जमीन जागा कोर्टाची केस असेल त्यामध्ये सुद्धा काही बरेच अडथळे अडचणी येत असतील तर त्या अडथळे अडचणींना मार्ग निघण्याच्या दृष्टीनं हा महिना अतिशय लाभप्रद आहे. ज्यावेळेला सूर्य महाराज सोळा सप्टेंबर नंतर पराक्रमामध्ये जातील तर त्यांचे धडाडीचे निर्णय, कारण की सूर्याची जी सिंह रास आहे आणि सूर्याचं जे तेज आहे हे राजाप्रमाणे आहे, त्यामुळे तो जिथे जाईल तिथे राजासारखा राहतो. कुठल्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज आवडत नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये कमीपणा आवडत नाही. मग व्यापारा उद्योगामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करण्याच्या दृष्टीनं कर्क राशीच्या लोकांची जी भूमिका आहे ती अत्यंत लाभप्रद या महिन्यात असणार आहे. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा चौदा सप्टेंबरला सिंह राशीमध्ये येतोय, म्हणजेच तो लग्नातनं धनस्थानामध्ये विराजमान होतोय. मग घरासाठी, घरातल्या परिवारासाठी, आपल्या आईसाठी या महिन्यामध्ये पैसे खर्च करावे लागणार आहेत. घाबरण्याचं कारण नाहीये. पराक्रम स्थानाचा बुध हा पंधरा सप्टेंबरला पराक्रमात आलेला आहे, शक्तिशाली आहे. निर्णय फक्त तुम्हाला घ्यायचा आहे, पैशांची तजवीज तुमच्या जवळ होणार आहे. घरातले बहीण भाऊ सुद्धा तुम्हाला मदत करतील, परंतु आई वडिलांची जबाबदारी जर तुमच्यावरती असेल तर डोळे झाकून तुम्ही पहिले त्यांची काळजी घेतली पाहिजे, हे विसरून चालता तुम्हाला कामा नये. सुखाच्या बाबतीत काही वास्तूचे घेण्याच्या दृष्टीनं काही बोलीचाली होतील, त्याच्यामध्ये सुद्धा निर्णय निघू शकतो. पंचम स्थानाला संतती सौख्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून पराक्रमातनं चतुर्थामध्ये आलेला आहे. म्हणजे आपले मुलं शिक्षणाच्या दृष्टीने किंवा तुम्ही स्वतःही परदेशात शिकायला जाणं आणि हे करत असताना तिथे जाऊ की नको जाऊ ही जी आपली द्विधा मनस्थिती होती ती तुम्ही बाजूला करा, नक्की जा. उच्च शिक्षणाचे योग कर्क राशीच्या लोकांचे आलेले आहेत. याचबरोबर पंचमेश पराक्रमामध्ये असणं हे बऱ्याच वेळेला आपल्यासाठी लाभप्रद असतं. अगदी एक घाव दोन तुकडे, एखादा व्यापार करायचा आहे, एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, जी भीती असते ना, मंगळ ग्रह त्या भीतीला काही क्षणार्धामध्ये नष्ट करतो. आता हे पराक्रम स्थान जे आहे याला उपचय स्थान म्हटलंय आणि ते नैसर्गिक पापग्रह अतिशय शक्तिशाली होतात. केंद्रामध्ये शुभग्रह शक्तिशाली होत असतात. म्हणून जे काही महत्त्वाचे कार्य तुम्हाला करायचे, निर्णय घ्यायचे तेरा सप्टेंबर पर्यंत घ्या, ते यशस्वी होतील. संततीच्या दृष्टीनं गुरुजी मला चान्स घ्यायचा आहे, चालेल, तो योग्य असेल, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन अगदी पहिल्यापासून घ्या, ते यशस्वी होईल. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे, रिपुस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता व्ययस्थानात गेलेला आहे. इथे खऱ्या अर्थानं विपरीत राजयोग होतोय आणि या विपरीत राजयोगाची फलप्राप्ती अशी आहे की ती अगदी रोगाला, व्याधीला, पीडेला सुद्धा पळवून लावल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला वाटेल गुरुजी खर्च होतोय काय, षष्टाचा मालक व्ययात गेलाय, अहो परंतु तो राजयोग तयार केलाय, प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा त्यानं अनुकूल बनवलेलं आहे. शत्रूला तो मित्र करण्यासाठी पुढे सरसावत असतो आणि मातुल घराण्यातील लोकांकडनं काही प्रेमाचे संबंध तुम्हाला अनुभवायला मिळतील, आर्थिक मदत सुद्धा तुम्हाला होऊ शकते. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. आपल्याला जी पत्नी आहे ती आध्यात्मिक तीर्थस्थळावरील किंवा स्वतःच्या पायावरती उभी असलेली, नोकरीला असलेली, किंवा जो वर आहे तो आध्यात्मिक अभ्यासू, त्याचबरोबर ज्ञानी, तत्ववेत्ता, स्वतःच्या पायावर उभा असलेला, नोकरीला असलेला, कोणाचीही मदत न घेतलेला व्यक्ती जीवनसाथी म्हणून आपल्या आयुष्यात येतोय. ही गोष्ट महत्त्वाची आहे. व्यापाराच्या दृष्टीनं गुरुजी आम्ही संघटितपणे काही काम करावं का, पार्टनरशिप आम्ही करावी का, तर अत्यंत लाभप्रद आहे. शनी महाराज धोका होऊ देत नाही, ते कार्याला गती देतात. जे म्हणून कार्य तुम्ही उभं कराल त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. अष्टम स्थानामध्ये कुंभरास अष्टमेश भाग्यात आहे. जे जे जातक गव्हर्नमेंटमध्ये सरकारी नोकरीमध्ये पदावरती उच्च आहेत त्यांना मी एक सांगू इच्छितो, कष्टाचे पैसे ते कष्टाचे आहे. जर यत्किंचित आपण थोड्याशा लालूचीला जर बळी पडलो तर आपण फसू शकतो, अटकू शकतो, फसवल्याचा डाव आपला केला जाऊ शकतो. भाग्यस्थानामध्ये शनी महाराज आहे आणि भाग्येशाचा स्वामी गुरुग्रह हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे, परंतु तो राजयोगातला आहे, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपल्या गुरुच्या विषयी अविचारीपणा टाळावा लागेल. त्यांच्याविषयी तोंडावर गोड बोलायचं आणि मागणं आपण खोटं बोलायचं, वाईट बोलायचं, हे ज्या दिवशी आपण दूर करू तेव्हा खऱ्या अर्थानं आपण शिष्य म्हणून घेण्याच्या लायकीचे आहो हे लक्षात ठेवायला कामा नये. ज्यांनी शिकवलं, ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्याच्याच बाबतीत दुर्शब्द दुर्वचन आपल्याकडनं निघू शकतात, शक्यतो ते टाळा.
ते भाग्याला अडथळा देणारे आहे. दशमस्थान, दशमस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो पराक्रमातनं चतुर्थामध्ये विराजमान होतोय. दशमेश पराक्रमामध्ये कर्माला शक्तीची जोड मिळाली आहे आणि ती शक्तीची जोड मिळाल्यामुळे जी काही तुम्ही एखादी कंपनी काढाल, नवीन व्यापार उद्योगधंदा कराल, विशिष्ट एका उद्योगधंद्याचं नाव घेत नाही कारण की लोक अनेक प्रकारचे कामं करतात, ते काही निश्चित नाही आहे, ते पत्रिकेवरनं कळतं की कोणता करा हाच करा म्हणून आहे, परंतु कामाला व्यापार उद्योगधंद्याला गती मिळणार आहे. एकादश स्थानामध्ये वृषभ रास आहे, स्वामी शुक्र ग्रह हा चौदा सप्टेंबरला सिंह राशीत म्हणजेच लग्नेश धनस्थानाकडे गेलेला आहे. मग चौदा सप्टेंबर नंतर अडकलेले ज्या लोकांकडे मदत होणारे, ज्यांनी शब्द दिला आहे, जे लोक आपल्याला सहकार्य करणार आहे, ते लोकांनी फक्त देव देव म्हटलं होतं, ते काम परिपूर्ण होत नव्हतं, त्या कामाला तुमच्या गती मिळतीये, अडकलेले अटकलेले कामं तुमचे पुढे जात आहे. व्ययस्थानामध्ये मिथुन रास आहे, स्वामी या स्थानाचा बुध ग्रह पंधरा सप्टेंबरला कन्या राशीमध्ये विराजमान होतोय स्वतःच्या राशीमध्ये. वेश पराक्रमात आल्यामुळे परदेशात जाण्याची संधी, परदेशात राहण्याची संधी, परदेशात वास्तू घेण्याचा योग, परदेशात नोकरी करण्याचा योग सुद्धा कर्क राशीच्या लोकांना आहे. आपल्यासाठी शुभ अंक तीन आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करायचे? सोळा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं नाही करायचे? चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करायचा आहे, यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम उग्र चेतसे नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.